कुंभोज तालुका हातकणंगले येथे शिंदे शिवसेना भाजप जनसुराज्य मित्र पक्षांच्या वतीनं आज हातकणंगले विधानसभेवर भाजप जनसुराज्य मित्र पक्षाचे उमेदवार अशोकरावजी माने यांची बहुमताने निवड झाल्याबद्दल तसेच महाराष्ट्रात भाजप आणि शिंदे सरकार परत स्थापन झाल्याबद्दल एस टी स्टँड परिसरात असणाऱ्या शिवसेना ध्वजास पुष्पहार घालून तसेच डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीनं सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानण्यात आले. आणि यावेळी सेना शहर प्रमुख जयकुमार मिसळ, उपशहर प्रमुख प्रमोद हराळे, शाखा प्रमुख विनायक चव्हाण, युवा सेना अभिषेक कोळी, युवा सेना उपशहर प्रमुख अरुण बंडगर, निवास माने, तेजस कोळी, प्रतीक नकाते, अनिल माने, तेजाब तांबोळी, विजय कोळी, सचिन शिंदे, मुबारक मुजावर, मनोज खराडे, योगेश चव्हाण, संदेश मिसा, विश्वजित माने, कौस्तुभ माळी, मुबारक मुजावर, विश्वजित माने आदी मान्यवर उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.